नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बघायचं आहे लाल भोपळ्याचं तिखट थालीपीठ. हा भोपळा घेतला आहे, लाल भोपळा घ्यायचा आहे, सालं काढून घेतलेली आहेत. आता हा आपण किसून घ्यायचा आहे. एक बटाटा घेतला आहे त्याच्यात घालण्यासाठी. बटाट्याचं साल मात्र मी काढणार नाही आहे, भोपळ्याचं काढून घेतलं आहे. त्याच्यात घालायला पिठं घेतले आहेत, वरी पीठ आहे, साबुदाणा पीठ आणि हे राजगिरा पीठ घेतलं आहे. जिरं पावडर आहे, ही मिरची खरडा आहे, मिरची जिरं आणि मीठ असा हा खरडा आहे. हा ताजा केला तर जास्ती थालीपीठ तुमचं छान लागेल. मीठ, जिरं आणि हे कोथिंबीर घेतले आहे. आता हे सर्व साहित्य आपण ही पिठं आणि हे सर्व साहित्य एकत्र करूया. बारीक चिरून कोथिंबीर घालूया आणि लावूया लाल भोपळ्याचं तिखट थालीपीठ. भोपळा किसूया, बटाटा किसूया आणि ह्याला लागणारं तेल किंवा तूप हे तुम्हाला जे पसंत आहे, पसंत अपनी अपनी, तुम्हाला जे पसंत आहे ते तुम्ही घेऊ शकता. मी तेलच घेणार आहे, तूप हवं असेल तुम्ही तूप पण घेऊ शकता. हे पहा, भोपळा आणि बटाटा मी किसून घेतला आहे. हे आपल्या रोजच्या किसणीने किसून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात आपण एक एक साहित्य घालून घेऊया. साहित्य तुमच्या अंदाजाने घालून घ्यायचं आहे. साधारण किती लागेल याचा अंदाज घेत घेत आपण पिठं घालायची. पहिल्यांदा आपण थोडी थोडी तिन्ही पिठं घालून घेऊया, वरी, राजगिरा आणि साबुदाणा, आणि कालवून बघूया. आपण त्याचा गोळा बनवून घेऊया आणि मग पाहूया आपल्याला पिठं लागतात आहे अजून का नाही लागतात ते. सर्व साहित्य ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. जिरं पावडर आणि जिरं दोन्हीही मी घातलं आहे बरं का. जिरं एकदम छान लागतं. मीठ तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. आता ह्याच्यात कोथिंबीर घालून देऊया आणि एक पळी तेल घालून द्यायचं आहे. हे पहा, हे माझं रोजचं माप आहे, हे मी एवढं घालून घेतलं आहे. हे पाणी आहे. आता आपण याचा डो बनवून घेऊया. बटाटा किसून धुतलेला आहे बरं का. तुम्ही नाही धुतलात तरी चालेल, त्याच्यामध्ये स्टार्च असतो, त्या स्टार्चमध्ये चिकटपणा त्याला येतो. मी थोडासा धुवून घेतला आहे. आता हे असं भरभरीत चालणार नाही, म्हणजे आपल्याला ह्याच्यात अजून पिठं घालावी लागतील. असं भरभरीत झालं तर थालीपीठ आपलं बसणार नाही, म्हणजे ह्याला आता बाइंडिंग हवं आहे. आता आपण फक्त साबुदाणा पीठ आणि वरी पीठ घालायचं आहे. राजगिरा पीठ मी थोडंच घातलं आहे. राजगिरा तेल पितं, त्याच्यामुळे राजगिरा पीठ जास्ती घालायचं नाही. आता हे पहा, मी पाणी घेतलं आहे. पाणी हातात घ्यायचं थोडंसं आणि आता हा गोळा बनणार. हा गोळा बनवून घेऊया.
असं आपण बनवूया उपासाचं भोपळ्याचं थालीपीठ. भोपळा कच्चा घेतला आहे, शिजवून घेतलं तरी पण चालून जाईल, पण शिजवण्यापेक्षा आपण बटाटा कच्चा घेतो, भोपळा पण कच्चाच घ्यायचा. थालीपीठावर झाकण ठेवलं की तो शिजतो. अशा प्रकारे आता आपण हे सर्व एकत्र करूया, कालवून घेऊया. आता ह्याच्यात उकडलेला बटाटा सुद्धा चालून जाईल. हे पहा, आपलं सर्व मिश्रण एकत्र झालेलं आहे. आता आपण याची थालीपीठं लावून घेऊया. हे मात्र आहे, हे विश्रांतीसाठी ठेवायचं नाहीये, नाहीतर हे सैल व्हायला लागेल. म्हणून आता लगेच आपण थालीपीठं करायची आहे. साधारण एवढ्या गोळ्याचं थालीपीठ करून घ्यायचं. हे पहा, थालीपीठ करताना तव्याला तेल लावायचं आहे, हाताला तेल लावायचं, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि थालीपीठ लावायचं. हे पहा, तवा घेतलेला आहे. आता याच्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल पसरून घ्यायचं हातानेच. पाण्याचा हात घ्यायचा आहे. हा पहा, पाण्याचा हात घ्यायचा आणि थालीपीठ लावून टाकायचं. थालीपीठ हे पातळ करायचं, जाड ठेवायचं नाही. थालीपीठ करता तेव्हा कुठलंच थालीपीठ जाड ठेवायचं नाही, पातळ करायचं, म्हणजे ते व्यवस्थित शिजतं. जाड ठेवलं तर ते पीठ पीठ लागत राहतं आपल्याला, ते शिजत नाही. आता हे मी गॅसवर ठेवून घेत आहे. तवा आत्ता गार आहे, त्यामुळे पहिल्या थालीपीठाला वेळ लागेल. ह्याच्यात पण तेल सोडून घेऊया आणि याच्यावर पण तेल घालून घेऊया. चला आता हे गॅसवर ठेवूया. हे पहा, आपण गॅसवर ठेवून घेतलं आहे. तेल तर आपण आधीच घातलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपला तवा तापलेला आहे, तेव्हा आता गॅस आपण थोडा मीडियम करायचा, म्हणजे थालीपीठ ते मंद व्हायला पाहिजे. जर तुम्ही मोठ्या गॅसवर थालीपीठ केलं तर ते आतून कच्चं राहतं, शिजत नाही.
हे पहा, झाकण काढूया आपण आणि थालीपीठ बघूया झालं का. थालीपीठ झालेलं आहे. हे बघा, सुटलंय सगळीकडून. आता पलटी करून घेऊया. हे पहा, एकदम मस्त झालं आहे. आता ह्याला पण आपण थोडंसं तेल सोडून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व थालीपीठं लावून घेऊया. आता मी दुसरं थालीपीठ प्लास्टिक पेपरवर लावून घेते. गॅस मध्यम ठेवायचा आहे, बारीक पण नाही ठेवायचा, मोठा पण नाही ठेवायचा. मध्यम गॅसवर हे थालीपीठ छान होतं. आता याच्याबरोबर लिंबाचं लोणचं घ्यायचं. चटणी केली तरी पण चालेल, पण हे थालीपीठ गरम खाताना चटणीची गरजच पडत नाही. लिंबाचं आंबट गोड लोणचं छान लागतं. आणि हे थालीपीठ झाल्यावर जाळीवर काढायचं, ताटात नाही काढायचं, तिची वाफ जाऊन द्यायची. मंडळी, तुम्ही कुठलंही थालीपीठ घावण जेव्हा करताना तेव्हा हे कालथा उलटणं तुम्ही काय म्हणता त्याने असं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे ते आतून छान शिजतं, नाहीतर मग ते आतून कच्चं राहतं. थालीपीठ तुम्ही ह्याचं कराल भाजणीचं तेव्हा सुद्धा असंच करायचं. आणि हे पहा, मी एकदम पातळ थापलं आहे. थालीपीठं नेहमी पातळ थापायची, म्हणजे ती आतून शिजतात. आता हे थोडंसं एका बाजूने व्हायला हवं आहे आणि तव्याला तेल असतं, त्यामुळे ते असं फिरवून घ्यायचं, म्हणजे आपलं सगळं तेल थालीपीठाला लागतं, वाया जात नाही. अजून एक अर्धा सेकंद ठेवूया आणि काढून घेऊया. आता इथे मी जाळी ठेवली आहे. हे पहा, इथे मी जाळी ठेवली आहे. आता या जाळीवर मी ते काढून घेणार आहे. हे पहा, जाळीवर काढून ठेवलंय, म्हणजे आता ती वाफ खालून निघून जाईल. जर ताटात ठेवलं तर याला वाफ पकडते आणि मग हे थालीपीठ मऊ पडेल. चला आता आपण दुसरं थालीपीठ लावून घेऊया. हे पहा, मी पिशवीवर थालीपीठ थापून घेतलं आहे. आता हे अशी पिशवी उचलायची आणि हे असं हातात येतं, पण अजून आपलं तव्यावरचं थालीपीठ व्हायचं आहे, त्यामुळे हे इथे थापून घेतलेलं आहे. हे पहा, दुसरं पण थालीपीठ तयार झालेलं आहे. हे पण आपण काढून घेऊया आणि तिसरं घालून घेऊया. हे बघा, हे पण जाळीवरच काढून ठेवलं आहे. आणि आपण जे पिशवीवर थापलं आहे थालीपीठ ते पहा, आता आपण ह्याच्यावर घालून देऊया. गॅस मिडियम ठेवायचा आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर थालीपीठ जळून जाईल. हे बघा, आता तेल घालून घेतलं आहे याच्यावर. आता झाकण ठेवायचं आहे. एक 5 मिनिटं झाकण ठेवायचं. 5 मिनिटांमध्ये थालीपीठ तयार होतं. हे पहा, अजून एक तिसरं लावून घेतलं आहे. तुम्हाला मी 3 थालीपीठं दाखवले आहे. त्याच्यात साधारण 6 ते 7 थालीपीठं होणार. आता हे आपण असं प्रेस करायचं इथे, म्हणजे मग ते पटकन होऊन जातं.
कुठलंही थालीपीठ करा, असं नेहमी करत जावा. हे पहा, तिसरं पण थालीपीठ तयार झालेलं आहे. एक बाजू तयार झाली, दुसरी बाजू आपण तयार करून घेऊया, पलटी मारून घेऊया. हे पहा, असं थोडंसं दाबून दाबून घेऊया म्हणजे ते पटकन तयार होईल. गॅस मिडियमच ठेवलेला आहे, मोठा केलेला नाहीये. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, आता हे तव्यावरच ठेवून द्यायचं आणि झाल्यावर गॅस बंद करायचा. आणि झालेलं थालीपीठ कधी तव्यावर ठेवायचं नाही, मग ते चामट होतं. आता हे लाल भोपळ्याचं थालीपीठ तयार झालेलं आहे. भोपळा कच्चा घेतलेला आहे, शिजवलेला नाहीये. शिजवून पण घेऊ शकता. शिजवून घेतला तर तुम्हाला बटाटा पण शिजवूनच घ्यावा लागेल. बटाटा ऐच्छिक ठेवलेला आहे, तुम्हाला हवा असल्यास घ्या, नाहीतर पूर्ण भोपळा आणि 3 प्रकारची पीठ, मिरची खरडा, जिरं पावडर, जिरं आणि मीठ, तेल किंवा तूप, एवढ्या ह्याच्यात तुमचं थालीपीठ तयार होणार. याला साबुदाणा घेतलेला नाहीये भिजवून अजिबात, साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. अशा प्रकारे आपली बनली लाल भोपळ्याची तिखट थालीपीठ. आता मी गॅस बंद करत आहे. लिंबाच्या लोणच्या बरोबर हे थालीपीठ आता आपण खायला घ्यायचं आहे. आता केळीचं पान माझ्याकडे नाहीये, केळीचं पान असेल तर त्याच्यावर तुम्ही ते घेऊ शकता. अतिशय सुंदर दिसतं दिसायला. आपण पदार्थ जेवढा बनवतो त्याच्यापेक्षा प्रेझेंट कसा करतो यालाही महत्त्व असतं. प्रेझेंटेशन अतिशय महत्त्वाचं आहे. पदार्थ दिसायलाही चांगला पाहिजे आणि तो आपण देताना चांगल्या प्रकारे द्यायचा, एवढं एक ध्यान द्या. पण आता मी तुम्हाला फक्त ताटलीतच ही थालीपीठं दाखवणार आहे, जाळीवरच ठेवलेली आहेत तशीच दाखवणार आहे, कारण हेही गरम आहे, हेही आता गार व्हायला पाहिजे. आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे, काढून घेऊया. जाळीवरतीच ठेवलेलं आहे. ही पहा, अशी 3 थालीपीठं तयार झाली, गार झाली आहेत आता. आता मी ती ताटलीत ठेवून देत आहे आणि आपण खायला घ्यायची आहे. हे पहा, अशा जाळीवर ठेवायची म्हणजे मग ती थालीपीठं मऊ नाही पडत आतून. मंडळी, आपण जे भोपळ्याचं थालीपीठ केलं ते पहा अशा पद्धतीने झालेलं आहे. आता ह्याच्यावर मी तूप सोडून घेणार आहे. तूप आपण घातलेलं नाही आहे, तेल घातलं आहे, म्हणून ह्याच्यावर थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे आणि मग ही थालीपीठ खायला बसायचं आहे.
चला माऊली, आपण आता थालीपीठ खायला बसायचं आहे. आषाढी एकादशीला ही थालीपीठं नक्की अवश्य करून पहा. लाल भोपळ्याचं तिखट थालीपीठ एकदम झकास झालं आहे. हे तर थालीपीठ तुम्ही गरम असताना तूप घालून, हे पहा मी इथे तर तूप सोडून घेतलेलं आहे, हे तूप जर घालून खाल्लं तर एकदम सुंदर लागतं. चटणी लोणचं ह्याच्याबरोबर काही लागत नाही. आता एक गंमत अशी आहे, हे लाल भोपळ्यामुळे थोडंसं गोडच लागतं, कारण लाल भोपळा थोडासा गोड असतो, त्याच्यामुळे हे थोडंसं गोड लागतं. गोड म्हणजे अगदी साखरेसारखं नाही लागणार, पण चव थोडीशी गोडूच लागते. म्हणून आपण ह्याच्यात मिरची खरडा घालायचा आहे. जर मिरची खरडा खाणारे कोणी नसतील त्यांनी लाल तिखटाचा वापर करायचा आहे. आता ही थालीपीठ आपण या लोणच्याबरोबर खायला बसायचं आहे. माऊली, तुम्हाला आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणारच आहे, रुचकर पदार्थ आहे. अरे पण मी एक सांगायचं विसरले माऊली, ते म्हणजे हे थालीपीठ जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण परत भेटणार आहोत एका रुचकर पदार्थासोबत. तोपर्यंत बाय बाय. रामकृष्ण हरी.